नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आत्ताच्या घडीची मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात मिळणार मोठी भेट, तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रस्तावावर होणार शिक्कामोर्तब. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सातव्या वेतन आयोगांतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकार एक मोठा निर्णय घेणार असल्याचेही बोलले जात आहे. नवीन वर्षात फडणवीस सरकार सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करण्याचा निर्णय घेणार आहे. पुढील वर्षी अगदी सुरुवातीलाच याबाबतचा निर्णय होणार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आता नवीन वर्षात कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे, तर पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये सुद्धा मोठी वाढ दिसून येणार आहे. महत्त्वाची बाब अशी की महागाई भत्ता वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू असणार आहे. म्हणजेच निर्णय हा नवीन वर्षात जरी होत असला तरी देखील कर्मचाऱ्यांसाठी लागू होणारा महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीसपासून लागू असणार आहे. यामुळे आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा दिली जाणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे जानेवारी महिन्याच्या पगारासोबतच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे आणि याच पगारासोबत महागाई भत्ता फरकाचा सुद्धा लाभ दिला जाणार आहे. जानेवारी महिन्यात होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के करण्याच्या प्रस्तावावर शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे आता फडणवीस सरकार याबाबतचा निर्णय नेमका कधीपर्यंत घेणार हे पाहणे आता विशेष उत्सुकतेचे ठरणार आहे.